नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण झणझणीत आणि सुक्या लाल मिरच्यांची चटणी बनवणार आहोत, जी तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. महिनाभरापेक्षा सुद्धा जास्त ती टिकते. फक्त त्याची बनवण्याची पद्धत काय आहे ती जरा बघून घ्या. तर मिरच्या अशा तोडून घ्यायच्या, त्यातले बी काढून घ्यायचे आणि गरम पाण्यात ती दहा मिनिटं आपल्याला अशी शिजवून घ्यायची आहे. मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची. त्याच्यामुळे काय होणार, त्याचा थोडा तिखटपणासुद्धा कमी होईल आणि त्याची पेस्टसुद्धा खूप छान तयार होते, अगदी मऊसूत तयार होते. तर त्याच्यासाठी आपण ती गाळून घेतली आहे, मिक्सरच्या भांड्यात घातली आहे. त्याच्याबरोबर दोन गड्ड्या लसूण घातले आहे आणि दोन मोठे चमचे आपण मीठ घातलं आहे. मीठ थोडं जास्त घालायचं म्हणजे त्याच्यामुळे चटणी टिकायला मदत होते. तर आता हे असं वाटण आपण तयार करून घेतलं आहे. तर चटणी शिजवण्यासाठी थोडंसं तेल थोडं जास्तच घालायचं आहे. तर इथे चार पळ्या तेल घातलं आहे, एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरं घातलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जी पेस्ट आपण तयार केली सुक्या लाल मिरच्यांची ती पेस्ट घालायची आणि ती छान अशी शिजवून घ्यायची आहे. चटणी झाकण लावून शिजवून घ्यायची म्हणजे त्याचे थेंब बाहेरपर्यंत येणार नाहीत. आता ही चटणी तयार आहे. हे बघा कशी छान अशी घट्ट पेस्ट तयार झाली आहे. पूर्णपणे गार झाल्यानंतर बरणीत भरायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची. दोन महिन्यापर्यंत ही चटणी टिकते आणि डोसा, इडली, पराठे किंवा सँडविच याला लावण्यासाठी किंवा त्याच्यासोबत खाण्यासाठी वापरू शकता. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.